नको होऊ उगाच सखे तू, तुझ्या आठवणींना आठवणींची पायरी मी ओलांडू देणार नाही. आतल्या आत गुदमरते ठेवीन अश्रू, तुझ्या नावाने कधी त्यांना मी सांडू देणार नाही. जाईल हा प्राण असाच, पण या वेड्या मनास पुन्हा डाव प्रेमाचा तुझ्या पुढ्यात मी मांडू देणार नाही. कटू आहे पण सत्य आहे. जे आपले असतात ते व्यस्त नसतात आणि जे व्यस्त असतात ते कधीच आपले नसतात. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठंतरी शोधायचं. आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, यालाच जगणं म्हणायचं. खूप विश्वास होता काही लोकांवर, पण इतक्या लवकर बदलतील असं वाटलं नव्हतं. प्रेम करायचं तर असं करायचं की ती व्यक्ती आपल्याला मिळो या ना मिळो, पण कधी त्या व्यक्तीनं प्रेम शब्द जरी ऐकला तरी आपली आठवण तिला आली पाहिजे. आपल्या दोघांबद्दल काहीतरी विचार नक्कीच केला असेल देवाने, नाहीतर इतक्या मोठ्या जगात आपली ओळख झालीच नसती. मी माझ्या मातीशी इमान राखले, तुझे माझे नाते गुमान राखले. तुझा इरादा काही वेगळाच होता, मी तुझ्या भावनेचे भान राखले. सोडला हात तू तुझ्या मनाने सखे, मी माझ्या उरात आठवणींचे रान राखले. तू माझ्या भावनेला वाहिले सहज किती, मी तुझ्या शपथांचे मात्र प्रमाण राखले. माझे वागणूक आणि संस्कार चांगलेच आहेत, फक्त मी तेव्हाच बदलतो जेव्हा समोरचा बदलतो. लोकं म्हणतात प्रेम एकदा होतं, पण माझ्याकडे एक अशी व्यक्ती आहे जिच्यासोबत दिवसेंदिवस प्रेम वाढत जातं, हजार वेळा होतं. माझं सगळं काही तुझ्यासाठी. काय लिहू तुझ्यासाठी? माझं सर्व काही आहेस तू माझ्यासाठी. माझं आवडतं संगीत तू माझ्यासाठी. कधी न संपणारी अशी प्रीत तू माझ्यासाठी. प्रेमाने भरलेली अशी रात तू माझ्यासाठी. माझ्या खऱ्या आयुष्याची सुरुवात तू माझ्यासाठी. माझ्या जीवनाची कथा तू माझ्यासाठी. माझ्या आयुष्याची व्यथा तू माझ्यासाठी. माझं सारं जग तू माझ्यासाठी. माझं सारं आयुष्य तू माझ्यासाठी. मनातून कधी न निघणारा असा रंग तू माझ्यासाठी. गुलाबाच्या फुलांनी भरलेली अशी बाग तू माझ्यासाठी. माझा आनंद तू माझ्यासाठी. माझा प्रिय छंद तू माझ्यासाठी. माझं सर्वस्व आहेस तू माझ्यासाठी.